ए नीचे कर, नीचे कर, नीचे कर. धीरे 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 धीरे. रूम के अंदर, रूम के अंदर.
आमचे डी बी पथकाचे अ, incharge A P I Shashikant Musale, त्यांच्यासोबत A S I Bala Sakore, Vishal Ankalwar, Vishal Bhaisare, Wasim Desai, Lalit Shende आणि अविनाश चव्हाण यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. पेट्रोलिंग दरम्यान त्यांना एक संशयित वाहन मिळून आलं होतं. त्यावरून त्यांनी संशयित वाहनाची अ, तपासले असता ते लकडगंज हद्दीतून चोरीस गेल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी अधिक तपास केला असता त्यांनी आरोपी रिषभ आसोपा लकडगंजच्या हद्दीत राहणार आहे, तसेच देवेंद्र दुबेले या दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांचे अटक करून त्यांना अधिक विचारपूस केली असता एकूण आठ अ, नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनला दाखल असलेले एकूण आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी कळमना पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे अ, दुचाकीचे उघडकीस आलेले आहेत. एक जरीपटका पोलीस स्टेशनचा, एक लकडगंज पोलीस स्टेशन, एक पारडी पोलीस स्टेशन, एक नंदनवन पोलीस स्टेशन असे एकूण आठ गुन्हे अ, उघडकीस आलेले आहे. एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराच्या मोपेट गाडी आणि एक स्प्लेंडर गाडी अशा विविध कंपनीच्या दुचाक्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. अ, एक अ, आरोपी रिषभ आसोपा जो गाड्या चोरायचा आणि चोरल्यानंतर तो देवेंद्र दुबेले याला तो विकायसाठी द्यायचा, तर दोघांनाही आम्ही अ- अटक केलेलं आहे आणि एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल अ, आणि असे आठ वाहनं आम्ही त्यांच्या ताब्यातून जप्त केलेले आहे.